हे डुग्गू या डुग्गूचं आणि हे डुग्गू माझं. की लग्नानंतर मैत्रिणी तुटतात, पण तुम्हाला माहिती आहे का, जर ते आयुष्यभर टिकतात, जसं की आम्ही.
मागे लागून म्हणे, मला बघून म्हणे, कोणत्या आहे तुझे फ्रेंड?
बघितलं.
नमस्कार, मी प्रिया. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं वसुबारस ते भाऊबीज सेलिब्रेशन, पाडवा, दिवाळी सगळं त्यामध्ये मी कसं केलं. आणि आता मी माझ्या मामाच्या गावी चालली आहे. आता ऊन होतं, पण 4 वाजता खूप पाऊस पडला इकडं, तेही तुम्हाला मी दाखवते. बघू शकता की वातावरण किती सुंदर आहे, खूप छान वाटत होतं. आणि मम्मी भैया सगळे सोबत होते. तर चला मग आधी मंदिरात दर्शन घेऊया आपण सगळ्यात आधी. मी फर्स्ट टाईम कन्स्ट्रक्शन कंप्लीट झाल्यानंतर ह्या मंदिरात दर्शनासाठी आले. तसे मी प्रत्येक वर्षी येते. खूप छान मंदिर आहे.
प्रिष्का, हे माझ्या मामाचं गाव आहे. जसं बाकी तुझ्या मामाचं गाव आहे ना, हे माझ्या मामाचं गाव आहे. हे मंदिर नवीन बनवलं बघ आता सध्या. आणि तिची स्कूल आहे ना प्रिष्का, तर स्कूलमध्ये जायची मी कधी कधी. ती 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 दिसते ती ती. हे इकडं ग, तिकडं. हे आहे माझ्या मम्मीच्या माहेराचं, म्हणजे आमच्या मामाच्या गावची देवी. त्याचे बरेच व्हिडिओ पण टाकलेले आहेत. खूप जागृत देवस्थान आहे, तुकाई म्हणून प्रसिद्ध आहे. जांभई येथे सिल्लोड तालुक्यात.
नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीचे उपवास करून इथे एवढं छान जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो, होम हवन असतं आणि एवढी प्रसन्नता असते ना, खूप जास्त छान असतं. मी लहानपणी यायचे, आता जमत नाही एवढं, पण खरंच खूप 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 छान असतं. 1.5 वर्षानंतर मी फर्स्ट टाईम इथं आले आणि हे सगळं कन्स्ट्रक्शन तेव्हा चालू होतं, आता कंप्लीट झालं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे बसवायचा आहे, तोही आता बसवणार आहे. तिथे गेल्यानंतर ऑलमोस्ट 1.5 वर्षानंतर मी सगळ्यांना भेटत होते, त्यामुळे मला व्हिडिओ आणि फोटोज काढायचं जास्त लक्षच राहिलं नाही. त्यामुळे खूप कमी माझ्याकडे फोटोज आणि खूप मज्जा आली. सगळ्यांसोबत खूप जास्त टाईम स्पेंड केला. मधल्या मामाच्या घरी गेलो, अजून गावामध्ये पण सगळ्यांना भेटलो, खूप साऱ्या गोष्टी केल्या. पाऊस पडत होता, त्याचा एन्जॉय केला चहासोबत मस्त. इथे काही फोटोज काढलेत आम्ही मामासोबत. आणि ते घरी येण्यासाठी खूप रात्र झाली होती. त्यानंतर सकाळी उठले आणि आमची प्लॅनिंग झाली होती की आम्हाला सगळ्या शाळेतल्या मैत्रिणींना भेटायचं होतं, त्यासाठी इथं सगळे आम्ही जमलो होतो.
इथं मेकअप चालू आहे, ती पळाली मध्ये, सगळे इथे बसले आणि ती आता मेकअप करते. हे डुग्गू या डुग्गूचं आणि हे डुग्गू माझं. बाई, घे बाई.
माझी
कपडे घ्यायचे.
दिवस झाले बाई.
म्हणे मला बघून म्हणे कोणता आहे तुझे फ्रेंड?
बघितलं का भाऊ?
फ्रेंड बघायला आला बाई.
हा हे आजचा बर्थडे बॉय, कांद्याचा बर्थडे आहे. सो हॅपी बर्थडे अर्णव. अर्णव ना? येस, तो आहे शालीबाईचा मुलगा. आमची चहा टाकली ना, आधीच राहिली ना. पत्ती टाकली, पत्ती टाकली, साखर राहिली.
यावेळेस दिवाळी असून सुद्धा पाऊस चालू होता, त्यामुळे बऱ्याचशा मैत्रिणी येणार होत्या पण आल्या नाही. आज शुक्रवार होता, बाजार होता, त्यामुळे खूप मज्जा येत होती.
नंदा आली, ती पण अशी अशी आली ना अशी पळाली. शंकरपाळे चिवडा आहे ते सोनाने काढून दिलेला आहे. मस्त गप्पा रंगल्या त्यांच्या तर खूप छान.
काय म्हणे मग काय त्याला जाऊन ये म्हणे, चालू चालू तिचा फोन आला मग म्हणलं जाऊ दे, चालेल आता.
इथे चालू आहे घरच्या दुधाची चहा, मस्त छान छान.
लग्न झालं, त्यात मुले झाले की एवढ्या रिस्पॉन्सिबिलिटी वाढतात की एकमेकींसाठी वेळ द्यायलाच होत नाही. त्यामुळे आमच्या मनसोक्त इथं गप्पा रंगल्या होत्या. मागच्या वर्षीही आम्ही भेटलो होतो, खूप छान वाटतं खरंच यार. एक वर्षातून भेट तर पाहिजे सगळ्यांसोबत.
असं म्हणतात की लग्नानंतर मैत्रिणी तुटतात, असं म्हणतात की लग्नानंतर मैत्रिणी तुटतात, पण तुम्हाला माहिती आहे का, जर किंवा तुमची फ्रेंडशिप खरी असेल ना तर ते आयुष्यभर टिकतात, जसं की आम्ही.
खरंच केव्हा ठरवायचं मग?
बघा आम्ही तिथेच राहतो, तुम्ही या.
मागच्या एका वर्षापासून गेट टुगेदरची प्लॅनिंग चालू आहे आणि ती अजून इथेच आहे, आणि तरी आताही करणं चालू आहे. बघूया आता कधी सक्सेसफुल होते. यावेळेस या पवार मॅडमनी जॉईन केलेलं आहे आणि गिरी मॅडमनी पण केलेलं आहे. बाकीचे मेंबर सगळे जुने आहेत आपले. सो हा क्यूट छानसा ब्लॉग तुम्हाला छान वाटला असेल, I hope so.
Video जास्त लांबतो आहे, त्यामुळे मेथीच्या लाडूची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.